रस्ते झाले होत आहेत, पण रस्त्यावर धावणाऱ्या ST बसच्या दर्जाचं काय? नमस्कार, मी अनिल धुपदाळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये मी आपले स्वागत करत आहे. काल आपण चंदगड आगारच्या गलथान कारभाराच्या नमुन्यावर चर्चा केली. आजही त्या चर्चेचा पुढील भाग मी आपल्यासमोर व्यक्त करत आहे. तर बघा, चंदगड हा कोल्हापूर जिल्ह्याचा शेवटचं टोक आणि मागासलेला म्हणून ओळख करून देण्यात आलेली आहे. वास्तविक पाहता आमचा तालुका मागासलेला तर नाही, विचारवंत माध्यमातून पुढे जाणारा हा तालुका आहे. या तालुक्याने आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात भरीव असे योगदान दिलेले आहे. त्यामुळे आम्हाला मागासवर्गीय म्हणून हिनवणे किंवा हिनवून घेणे हे आता आम्हाला योग्य वाटत नाही किंवा वाटणार नाही. असो, तर आपण STच्या पुढच्या कार्यपद्धतीवर चर्चा करणार आहोत. वास्तविक पाहता आत्ताच्या काळामध्ये विचार केला तर आपले केंद्रीय रस्ते बांधकाम ज्यांच्या माध्यमातून होत आहे ते म्हणजे केंद्रातले आपले लोकप्रिय मराठी नेते नितीन गडकरी साहेब यांनी संपूर्ण देशभर रस्त्यांचे जाळे विणण्याचे काम केलेले आहे आणि ते काम कौतुकास्पद आहे, हेही नाकारून चालणार नाही. मात्र असा आपण विचार करूया आपल्या चंदगड तालुक्याच्या बाबतीत. आमच्या तालुक्यामध्ये सुद्धा रस्ते झालेले आहेत, होत आहेत. त्या रस्त्यांच्या दर्जाबाबत आपल्याला आता आपण बोलणार नाही, कारण का आता पावसाळा येणार आहे, बघू पुढे काय होते. मात्र या स्थानिक ग्रामीण रस्त्यांच्या बाबत विचार जर केला तर आज रस्त्यामुळे दळणवळण सुलभ होते आणि रस्त्यांच्यामुळेच व्यापारवृद्धी होते आणि व्यापारामुळे नगरांचा विकास होतो. हे समीकरण आहे आणि या समीकरणाच्या आधारे आपण पाहत असता आमच्या ग्रामीण भागामध्ये रस्त्यावर धावणाऱ्या बसेस, खास करून आमच्या चंदगड आगारबाबत आपण बोलत आहोत. रस्ते झाले खरे, पण धावणाऱ्या रस्त्यावर धावणाऱ्या जर बसेस चांगल्या नसतील किंवा त्यांचं आयुष्यमान संपत आलेलं असेल तर ते रस्ते घेऊन काय कामाचे. उदाहरणार्थ आम्ही आता तरुण आहोत, उद्या वृद्ध होणार आहोत. मग तरुणपणी आम्ही आमची धावपळ जी होईल तेवढी वृद्धपणे होईल का? रस्त्याच्या बाबतीत आपण असंच म्हणता येईल, रस्ते झाले पण रस्त्यावर धावणाऱ्या बसेस अक्षरशः 15 वर्ष जवळ आलेले किंवा ते 15 वर्ष संपलेल्या, म्हणजे त्यांचं आयुष्यमान संपलेल्या बसेससुद्धा आजही या रस्त्यावर धावत आहेत. आणि प्रामुख्याने ग्रामीण भागामध्येच अशा बसेस पाहायला मिळतात. चंदगड त्याला अपवाद नाही. आज चंदगड आगारामध्ये अशा बसेस आहेत. बसेसची मागणी केली, मागणी केल्यानंतर चंदगडला बसेस देण्यात आल्या आणि त्या बसेस कशा पद्धतीच्या आणि कशा प्रकारच्या आहेत ते आपल्याला माहीतच आहे. साधारणतः 10 बसेस चंदगड आगारला काही महिन्यापूर्वी देण्यात आल्या. या बसेसमधून प्रवास करायचा म्हटला तर आत्ताच्या तिकिटाच्या मानानं या बसेसना जो तिकीट दर आहे तो भुर्दंड सहन करून प्रवास करावा लागतो. भुर्दंड असं मी का म्हणेन, तर ज्या या बसेस आहेत, ज्या बसेसमधून आपण प्रवास करणार आहोत त्या साधारण बसमध्ये आपण बसतो त्याला साधारणतः कोल्हापूर चंदगड किंवा चंदगड कोल्हापूर 160 रुपये तिकीट आहे. मात्र या बसला 210 रुपये मोजावे लागतात, म्हणजे 50 रुपयेचा फरक आहे. असो, हा फरक जरी असला तर त्या मानानं ही बस त्या प्रकारे त्या बसेसची सेवा हवी. बसण्यासाठी आसन व्यवस्था चांगली आहे, सर्व काही ठीक आहे, पण बसेसना थांबे इतके आहेत की नेहमीची बस जी आहे त्या बस एवढीच थांबे असल्यामुळे 50 रुपये जादा देऊन प्रवाशांना त्याचा काय लाभ होतो? तर अशा प्रकारे ही जी बस सेवा आहे ती खास करून महामार्गावर चालू शकेल आणि ते त्या प्रकारच्या प्रवाशांना चालू शकेल. मात्र आमचा ग्रामीण भागातला प्रवासी कोल्हापूरला जातो म्हटलं तर प्रत्येकी जाता 50 आणि त्याच बसनं जर त्याच पद्धतीच्या बसनं परतीचा प्रवास जर करायचा असेल तर पुन्हा 50, म्हणजे 100 रुपये जादा देऊन मात्र बसून बसून कंबाड दुखून घेण्याचा परिणाम भोगावा लागतो. अशा प्रकारची ही अशा बसेस चंदगडला 10 बसेस देण्यात आल्या आणि त्या बसच्या ग्रामीण भागातील जनतेला किती फायदा झाला किंवा काय उपयोग झाला हेही याचाही विचार करणे गरजेचं आहे. आज चंदगड आगारामध्ये ज्या बसेस धावतात, इतर बसेस त्या कधी धुतलेल्या आहेत का? त्या स्वच्छ आहेत का? त्यांच्या खिडक्या चांगल्या आहेत का? आसन व्यवस्था चांगली आहे का? काही नाही. अशा परिस्थितीमध्ये बसेस रस्त्यावरून धावत आहेत चंदगडबरोबर इथं महाराष्ट्रामध्ये सुद्धा. आणि या बसेसवर आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री नव्हे तर देशाचे पंतप्रधान यांचे देखील फोटो डिजिटल किंवा प्रिंटवर्क करून अशा प्रकारे जाहिरातबाजी करण्यात आली आहे. माझ्या मते हाच जर पैसा जाहिरातीचा त्याच प्रकारच्या बसेस दुरुस्त करण्यासाठी खर्च केला असता तर बऱ्या अंशी प्रवाशांना चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग झाला असता, बसेस टकाटक झाल्या असत्या. मात्र याचा विचार आपण करू शकणार नाही, कारण सरकार खर्च जे करतं ते लोकांच्यासाठीच करतं का, हाही विषय तितकाच महत्त्वाचा आहे. जाहिरातबाजी ढीगभर करून त्यातून आपण काय साध्य करतो? आम्हाला ST महामंडळाविषयी अभिमान आहे. STची सेवा सर्वसामान्य लोकांच्यासाठी आहे आणि ती योग्य प्रकारे पाहिजे. चंदगड आगारमध्ये या ज्या बसेस आहेत त्यांचा दर्जा पाहिला तर शोचनीय आहे. त्यामुळे बसेसचा दर्जा किंवा नवीन बसेस उपलब्ध करून ज्या यापूर्वी दिलेल्या ज्या 10 बसेस आहेत त्याऐवजी इतर बसेस आगारला मिळणे गरजेचं आहे. म्हणजेच रस्ते झाले म्हणजेच त्या रस्त्यावरून धावणाऱ्या बसेसही त्या दर्जाच्या असाव्यात, हा विचार तितकाच योग्य ठरेल. चंदगडचे आमदार, विद्यमान आमदार राजेश पाटील यांनी या कामी लक्ष घालणे आवश्यक आहे, कारण आमदारांनी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, मूलभूत गरजा यावर लक्ष केंद्रित करणे हे गरजेचे आहे. आणि त्यासाठी प्रामुख्यानं आमच्या चंदगड आगाराला चांगल्या प्रकारे सेवा देता येईल अशा प्रकारची सर्व व्यवस्था लावून घेण्यासाठी जिल्हा आगार प्रमुखांचे जे केंद्रस्थानी काम करतात ते DC, district controller यांना संपर्क करून किंवा त्यांना बोलावून त्यांच्याशी चर्चा करून चंदगड आगारची शोचनीय अवस्था जी झालेली आहे त्यावर लक्ष केंद्रित करणे काळाची गरज आहे. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये उत्पन्नामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला हा आगार आहे आणि ह्या आगाराची आजची स्थिती जर बघितली तर अत्यंत केविलवाणी आहे. यापूर्वी अलीकडच्या 3 ते 4 मॅनेजरचा कालावधी किंवा कालखंड आम्ही पाहिला, तो वादग्रस्त ठरला आहे. चंदगडाच्या जनतेने रस्त्यावर उतरण्याची वेळ यांना परिस्थितीमुळे येऊ घातली होती. आमचे मित्र ॲडव्होकेट संतोष मळवीकर असेल किंवा आमचे गुरुवर्य प्राध्यापक NS Patil sir असेल, यांनी प्रवाशांच्या अडचणीवर आवाज उठवला होता. प्रवासी प्रामुख्याने विद्यार्थी जो ग्रामीण भागातून शिक्षणासाठी येतो त्यांना होणारे त्रास किंवा यातना हे पाहून आवाज उठवला होता. विद्यार्थी आणि प्रवाशांनी आगारावर थेट धडक मोर्चा काढला होता. ही वेळ का येते तर प्रशासन कुठेतरी कमी पडतं आणि त्यासाठी आम्हाला वाटतं की आमदारांनी या समस्येकडे जाणीवपूर्वक लक्ष घालून जो प्रवाशांचा खेळखंडोबा STच्या माध्यमातून होत आहे तो थांबवणे गरजेचं आहे. तुमच्या सवलतीपेक्षा ज्या सुविधा आहेत त्या योग्य पद्धतीने मिळाल्या पाहिजेत. सवलत आहे पण STच नाही आहे, सवलत आहे पण STचा दर्जाच बरोबर नाही, मग बाकीचं घेऊन काय करायचं असा जर प्रश्न निर्माण झाला तर तो चुकीचा वाटू नये. पुढच्या भागामध्ये याहीपेक्षा अधिक सविस्तर बोलू.